नमस्कार, मी सुनील नक्ते सर. आज Medshingi पंचक्रोशीतील आबासाहेब सोपान सोनलकर यांच्या शेतामध्ये आज सकाळपासूनच वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतलेला होता. त्या अनुषंगानं Indrayani Foundation उपक्रम असेल, अशा विविध उपक्रमाच्या माध्यमातून असंख्य विद्यार्थ्यांना आम्ही मदतीचा आधार देण्याचं काम केलेलं आहे. एवढंच नाही तर या इंद्रायणी फाउंडेशनच्या माध्यमातून की दरवर्षी 101 कुटुंबांना आम्ही 10 वस्तूचं दीपावली भेटवस्तू या ठिकाणी या फाउंडेशनच्या माध्यमातून वाटप करण्यात आलेलं आहे. जे जे समाजाला उचित आहे, जे समाजाला एक चांगला आधार आहे, समाजाला एक चांगली प्रेरणा मिळेल आणि येत्या काळामध्ये वृक्ष लावणारे निघून जातील, तळे विसावती साण थोर या उक्तीप्रमाणे कदाचित आज आम्ही लावलेल्या वृक्षाखाली सावली घेण्याचं भाग्य आम्हाला जा नाही मिळालं तरी येणाऱ्या पिढ्याला निश्चित हे झाड सावली देईल. हीच संकल्पना डोळ्यासमोर ठेवून आज जे वाढतं तापमान आहे, या वाढत्या तापमानाच्या झळा असंख्य लोकांना बसतायत. त्या झळा कमी होण्यासाठी वृक्ष लावणं किती काळाची गरज आहे, त्या वृक्षारोपणाचं महत्त्व ओळखून आम्ही हे उपक्रम हाती घेतलेले आहेत. या इंद्रायणी फाउंडेशनला असंख्य लोकांनी आम्हाला सहकार्य करावं, त्यांचा मदतीचा हात असावा की जेणेकरून या फाउंडेशनच्या माध्यमातून समाज विकासासाठी, समाज सुधारणेसाठी जे जे काही चांगलं करता येईल ते ते करण्याचा भविष्यकाळामध्ये आमचा मानस आहे. आज या ठिकाणी आबासाहेब सोनलकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात येत आहे. त्यानिमित्तानं आमच्या आलेगावचे अशोकराव देसाई कृषी विद्यालयाचे मुख्याध्यापक प्राचार्य सन्माननीय लवटे सर सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांचे मी या निमित्तानं स्वागत करतो. त्याचबरोबर आमच्या या इंद्रायणी फाउंडेशनला सतत सहकार्याची भूमिका असणारे प्रभाकरजी सोनलकर असतील, सुनील वाळके असतील किंवा सोमनाथ वायदंडेसारखे सगळे सहकार्य या ठिकाणी उपस्थित.
We are the brave, we are the bold. We can be anything, anything, anything. We are the light, we light the dark. We can do everything, everything, everything. So hold on, don't stop. There's so much in you. We are the brave. We are the free. We have the power to be stronger if we want it. You and Me. This is our time. This is the day. We can do anything, anything, anything. And all our dreams light up the way. We can have everything, everything, everything. So stand up, don't stop, the best is in you. We are the brave. We are the free. We have the power to be stronger if we want it. You and me. So light up the power in you and go for the best in you. 'Cause I see the light shine through. Oh, oh, oh. So light up the power in you and go for the best in you. 'Cause I see the light shine through. Oh, oh, we are the brave. We are the brave.